लग्नाचे बेडीच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सर्वजण कृष्णाला ओरडू लागतात. म्हणजे राघव आणि सिंधूने असा प्लॅन केलेला असतो रुक्मिणी काकूंना मुद्दामूनच मधुसमोर त्या आता कृष्णाला चांगलाच तिचा पारा चढवणार असतात. असं त्यांचं आधीच ठरलेलं असतं की रुक्मिणी काकू आता सर्वांसमोर कृष्णाच्या अंगावर डिवोर्स पेपर फेकतील. आणि मग ठरल्याप्रमाणे सर्वजण हॉलमध्ये घटस्थापनेची तयारी करत असतात. आणि मग अशा ऐन सणासुदीमध्ये विघ्न आणायचं मुद्दामून आणि त्याला जबाबदार कृष्णा असणार असं त्यांचा प्लॅन ठरलेला असतो. म्हणून आता सर्वजण घटस्थापनेची तयारी करत असतात. तिथेच आता राघव आलेला असतो आणि मग आता राघवला सिंधू इशाऱ्याने सांगते की तुम्ही आतमध्ये जा, जेव्हा आता रुक्मिणी काकू ह्या धमाका करतील तेव्हा तुम्ही बाहेर यायचं, असं त्यांचा प्लॅन असतो. म्हणून आता रुक्मिणी काकू ह्या खूप चिडलेल्या असतात सिंधूवरती आणि मग ते आता डिवोर्स पेपर तिच्या तोंडावर फेकतात. त्यानंतर आता मधू खूप खुश होते आणि म्हणते की रुक्मिणी काकू तुम्ही, तेव्हा आता त्यांचं ठरल्याप्रमाणे ते डिवोर्स पेपरवर सह्या करायच्या म्हणून रुक्मिणी काकू आता सिंधूच्या मागे लागतात. मग आता सिंधू म्हणते की मी डिवोर्स पेपरवर सह्या करणार नाही आणि ती आता भांडायला लागते. तेव्हा मधू म्हणते की हे तू कोण आहेस सांगणारी, हे आम्ही ठरवलंय आणि तू कृष्ण आहेस ना, मग तुला काय प्रॉब्लेम आहे सह्या करायला. तर प्रेक्षकांनो, आता रुक्मिणी काकूंनी कशा तरी त्यांना आता हे कळालंय की कृष्णाची सिंधू आहे म्हणून त्यांनी आता ह्यावेळेस सिंधूवर विश्वास ठेवला आहे आणि सिंधूने जो प्लॅन सांगितला तो ऐकलाय रुक्मिणी काकूंनी, कारण त्यांना सुद्धा आता मधूला धडा शिकवायचा आहे. म्हणून हे सर्व नाटक चाललेलं असतं की आता मधूला तिच्या पापाचा घडा भरलाय तेव्हा तिला चांगली शिक्षा द्यायची असं मध मधूला रुक्मिणी काकूंनी ठरवलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, इकडे सिंधू नकार देत असते, ती काही डिवोर्स पेपरवर सह्या करत नाही म्हणून मधूचा खूप संताप होतो. ती म्हणते आत्ता राघव आला असताना तर तुझी काही खेर नाही असं म्हणून आता राघव राघव लगेच तिथे एंट्री करतो आणि राघव आल्यामुळे आता मधू खूप खुश होते आणि म्हणते की राघव, आता रुक्मिणी काकूंनाच आपलं लग्न मान्य आहे, त्यांनी आता सिंधूकडे डिवोर्स मागितलाय. तेव्हा ती कृष्णा म्हणजे सिंधू ही बघत असते राघवकडे आणि त्याला इशाऱ्यानेच म्हणते की गप्प बस ना, बोल ना पुढचं, आपलं काय ठरलंय. म्हणजे त्यांचा जो प्लॅन असतो त्याच्याप्रमाणे आता राघवला ती ओरडायला सांगत असते की माझ्यावरती ओरड मधूसमोर. मग आता राघव म्हणतो की कृष्णा, डिवोर्स पेपरवर सह्या कर, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, आमच्या काकूंनी काय सांगितले तुला, असं रागानेच तो सिंधूबरोबर बोलत असतो. तेव्हा मधूला खूपच आनंद होतो, मधू खूप हवेत असते. तर प्रेक्षकांनो, इकडे आता यांचं नाटक असतं की ह्या डिवोर्स पेपरवरती सह्या करायच्या आणि मधूला अडकवायचं. तर पुढे आता असं बघायला मिळतं की मधू ही राघवच्याच रूममध्ये चाललेली असते, कारण आता मधुला असं वाटतं की घरच्यांसमोर सर्वांना आता हे कळालंय की कृष्णाला डिवोर्स द्यायला लावल्या काकूंनी आणि म्हणूनच आता मी आणि राघव एकत्र येणार आहे, म्हणून आता ती रूममध्ये जाणार असते. पण लगेच तिला सिंधू अडवते. मधू म्हणते की कृष्णा माझा रस्ता सोड, तू का अडवत आहेस मला? तेव्हा आता ही लक्ष्मण रेषा आहे असं सिंधू मधुला म्हणत असते. मग मधू म्हणते की हा काय प्रकार आहे, कसली लक्ष्मण रेखा? त्यावर आता कृष्णा म्हणते की मी तर डिवोर्स पेपरवर अजून सह्या केलेल्या नाही आहेत आणि जोपर्यंत मी सह्या करत नाही तोपर्यंत तू राघवच्या रूममध्ये यायचं नाहीस. आता अशी अट सिंधूने मधुला घातलेली असते. मग मधुला धक्काच बसतो. मधू म्हणते की तुझं ऐकायला कोण रिकामं नाही आहे आणि तिचा हात ती बाजूला करत राघवच्या रूममध्ये जाते. तर प्रेक्षकांनो, इथे कृष्णाचं म्हणणं काही मधूने मान्य केलेलं नसतं, पण मग मधुला कसा धडा शिकवायचा याचा सिंधू प्लॅन करत असते. आणि पुन्हा एकदा राघव, सिंधू आणि काकू हे तिघंही त्यांच्या रूममध्ये जाऊन बोलत असतात की आज तर आपण मधुला याची खात्रीच करून दिलेली आहे की राघवला कृष्णाचा खूप राग येतो आणि तो लवकरच मधुबरोबर लग्न करणार आहे. आणि काकूसुद्धा म्हणतात की सिंधू, तुझ्या प्लॅनला मी साथ देते आणि आता मला सुद्धा धडा शिकवायचा आहे मधुला. मधुची जी कटकारस्थानं आहे त्याला कुठेतरी आता एकदाच स्टॉप व्हायला हवं आहे, कारण तिच्या पापाचा घडा भरला आहे. तर सिंधू म्हणते की हो काकू, मी तुम्हाला शब्द दिले आणि मी दिलेला शब्द कधीही मोडत नसते, तेव्हा आता तुमच्यासमोर मी मधुचा खरा चेहरा आणणारच आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवून देणार आहे की मी कृष्णा नसून सिंधूच आहे, पण मला मधुमुळे इथे कृष्णा म्हणून यावं लागलं आणि माझ्याच राघवपासून मी परकी झालेली होती. तेव्हा आता सावीला सुद्धा मी इतक्या लांबून पाहत होती, जवळ असून सुद्धा माझी मुलगी माझ्यापासून लांब राहिली ते फक्त आणि फक्त ह्या मधुमुळे. तेव्हा आता मी हिला चांगल्या चांगली शिक्षा देणार आहे आणि मी आता हिला बरोबर इथून हकलणार आहे. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील.
तर पुढे आता कृष्णा ही मुद्दामून जोरात जोरात रडायचं नाटक करते, कारण तिचा तो प्लॅन असतो. तिला मुद्दामून आता मधुला ते दाखवायचं असतं की कृष्णा ही गरीब आहे, तिला ह्या घरातून जायचं नाही आहे. तेव्हा ती म्हणत असते की प्लीज मधू ऐक ना माझं, असं काही करू नकोस, मला ह्या घरातून हाकलू नकोस, असं कृष्णा ही मधूला खूप रिक्वेस्ट करत असते. पण मधू म्हणते की हे मी नाही ठरवले, सर्व घरच्यांनीच ठरवले. राजश्रीला यातली काहीही गोष्ट माहीत नसते. राजश्रीला मात्र खूप वाईट वाटत असतं. राजश्री राघवला म्हणते की राघव हे काय चाललंय, कृष्णाला तू घरातून हकलवत आहेस का? तेव्हा आता काकूंनाच डिवोर्स घ्यायचा आहे ना आई, काकूंनी ठरवले, तू सुद्धा आता मान्य कर की माझा आणि कृष्णाचा डिवोर्स होणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे सर्वच घरातल्यांना खूप भीती वाटत असते, पण हे राघव आणि सिंधूचा प्लॅन आहे. मधूला अडकवले त्यांनी, मधूचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी त्यांनी एवढं सगळं इथे नाटक उभारलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, त्याला लवकरच यश येऊ दे आणि राघव आणि सिंधू लवकरच आपल्याला एकत्र पाहायला मिळणार आहे. खूप जबरदस्त असा ट्विस्ट आला आहे. इकडे आता सिंधूला घरातून बाहेर हकलता हकलता सिंधू आता मधूचीच वाट लावणार आहे आणि मधूलाच घरातून बाहेर जावं लागणार आहे. तेव्हा आता पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तुम्हाला लग्नाची बेडी या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवर सर्व सिरियल्सचे डेलीचे रिव्ह्यूज पाहायला मिळतील. तेव्हा आता उशीर न करता आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज मराठी पाहत राहा लग्नाची बेडी. धन्यवाद.